श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. येत्या पंधरा जानेवारीला मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे, दान करणे याला शास्त्रात खूप महत्त्व दिले गेले आहे. तिळगुळ, तिळाचा लाडू खाणे आणि तिळाचे दान करणे या दिवशी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान केवळ या जीवनात सुख समृद्धीच देत नाही तर अनेक जन्मांचे पुण्यही देते. तर आज आपण बघणार आहोत मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वस्तूंचे दान करावे ज्यामुळे आपले आयुष्य हे सुखकर होईल, तसेच घरात सुख समृद्धी आणि शांती देखील नांदेल. तसेच मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकवाचा देखील कार्यक्रम असतो. रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू देखील करत असतो. महिला या एकमेकींना वाण देखील देत असतात. तर आपण यामध्ये त्या वस्तू देखील देऊ शकता की ज्यामुळे आपले आयुष्य हे सुखकर होईल व अखंड सौभाग्य देखील प्राप्त होईल. तसेच या मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान शतपटीने वाढते आणि त्याचे फळ मिळते अशी श्रद्धा आहे. तसेच या दिवशी आपण कोणत्या वस्तू दान कराव्या ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मकर संक्रांतीला तीळ संक्रांती असेही म्हणतात. या दिवशी तीळ दान केल्याने खूप फायदा होतो. यामुळे शनिदोष दूर होतात. याशिवाय भगवान विष्णू, सूर्य आणि शनिदेव यांचीही पूजा या दिवशी आपण करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले अन्नपदार्थ मंदिरात किंवा गरजू व्यक्तींना देखील दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने स्नानानंतर तिळाचे दान करावे. शक्य असल्यास या दिवशी काळ्या तिळाचे दान करावे. जर काळे तीळ नसेल तर फक्त पांढरा तीळ दान केला तरी पण चालेल. असे केल्याने सूर्यदेवाच्या कृपेने धनधान्य वाढते आणि शनिदोषही दूर होतात असे म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा सूर्यदेव शनिदेवाच्या घरी पोहोचले तेव्हा शनिदेवांनी काळ्या तिळाने त्यांचे स्वागत केले होते. त्यामुळे आपण या दिवशी दान हे आवर्जून करावे. तसेच काळे तीळ देखील तुम्ही दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब व्यक्तीला ब्लँकेट दान करावे. असे केल्याने राहूचा अशुभ प्रभाव तुमच्या कुंडलीतून दूर होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब, असहाय्य, गरजू लोकांना काळे ब्लँकेट देखील तुम्ही दान करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण जे दान करणार आहोत ते वापरलेले नसावे. ब्लँकेट हे वापरलेले नसावे. आपण न वापरलेलेच ब्लँकेट हे दान करायचे आहे. याचे तुम्हाला सकारात्मक परिणाम देखील दिसून येतील किंवा तुम्ही उबदार कपडे देखील दान करू शकता. नेहमी गरीब आणि गरजू व्यक्तींनाच दान करावे, त्यामुळे आपल्याला त्याचे पुण्यफळ हे जास्त प्रमाणात मिळत असते. मग आता हे ब्लँकेट किती दान करायचे तर तुम्ही चौदाच्या स्वरूपामध्ये देखील दान करू शकता. भरपूर लोक मकर संक्रांतीच्या काळामध्ये चौदाच्या स्वरूपामध्ये दान करतात. मग तुम्ही चौदा ब्लँकेट देखील दान करू शकता किंवा चौदा ब्लँकेट दान करणे शक्य नसेल तर तुम्ही एक ब्लँकेट जरी दान केलं तरी पण चालेल.
तसेच गुळाचे दान मकर संक्रांतीच्या दिवशी अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. या एका दानाने तुमच्या कुंडलीतील सूर्य, गुरु आणि शनी या तीन ग्रहांचे दोष दूर होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये गुळाचा संबंध गुरु ग्रहाशी आहे. आपण जर गुळाचे दान केले तर तुमच्या कुंडलीत गुरुचे स्थान हे मजबूत होत असते. गुरु हा बळकट होत असतो. गुरुच्या बळामुळे करिअरमध्ये प्रगती होते. जीवनात सौभाग्य, सुख आणि समृद्धी देखील प्राप्त होत असते. ज्यांना नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, ज्यांना करिअरमध्ये व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, तर अशा व्यक्तीने गुळाचे दान हे तुम्ही आवर्जून करावे. मग तुम्ही चौदा किलो गूळ देखील दान करू शकता किंवा तुम्ही एक किलो गूळ दान केला तरी पण चालेल. त्याचे आपल्याला फायदे हे बघायला मिळतील. कुंडलीतील सूर्याला बळ देण्यासाठी गुळाचे दान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गूळ आणि काळ्या तिळापासून बनवलेले पदार्थ देखील तुम्ही दान करू शकता. मग तुम्ही तुमच्या मुलांसाठी देखील मुलांची प्रगती व्हावी, करिअरमध्ये त्यांना यश मिळावे यासाठी देखील तुम्ही हे दान करू शकता किंवा तुम्ही तुमच्या मुलांना जरी हे दान करायला लावले तरी पण त्याचे फायदे तुम्हाला मिळतील. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. मकर संक्रांतीच्या खिचडीमध्ये तांदूळ, उडीद डाळ आणि हिरव्या भाज्यांचा वापर केला जातो. या गोष्टी शनी, बुध, सूर्य आणि चंद्राशी संबंधित आहे. या दिवशी खिचडी खाणे आणि दान केल्याने या सर्व ग्रहांची कृपा आपल्यावरती होत असते. तसेच काळे उडीद, हिरवे मूग, तांदळाची खिचडी देखील तुम्ही दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे उडीद, हिरवे मूग आणि तांदूळ यांपासून बनवलेल्या खिचडीचे दान केल्यास शनी, गुरु आणि बुध यांच्याशी संबंधित दोष देखील दूर होतात. काळ्या उडदाचा संबंध शनीशी आणि हिरव्या मूग हा बुध ग्रहाशी संबंधित आहे. खिचडीमध्ये तुम्ही हळद वापरता, जी गुरु ग्रहाशी संबंधित आहे. या सर्व ग्रहांचे दोष दूर झाल्यामुळे तुमचे भाग्य हे बलवान होते आणि तुम्हाला कामामध्ये यश मिळण्याची शक्यता ही वाढत जाते. भरपूर वेळा असे होते की आपण एखादं काम करायला घेतो आणि ते व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अडचणी अडथळे हे येतच राहतात. तर अशा वेळेस तुम्ही तांदळाची खिचडी जरूर दान करू शकता. तसेच तुम्हाला जर खिचडी दान करणे शक्य नाही तर तुम्ही फक्त तांदूळ दान केले तरी पण आपल्याला त्याचे फळ हे मिळेल. मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ दान करावे. तांदूळ हे चंद्राचे प्रतीक आहे. यामुळे चंद्र बलवान होतो आणि जीवनात सुख समृद्धी वाढते. तांदूळ दान केल्याने चंद्रदोषही दूर होतो. मकर संक्रांतीच्या सणावर तुपाचे दान करणे देखील खूप शुभ मानले जाते, कारण तुपाचा संबंध सूर्य आणि गुरुशी आहे. मकर संक्रांतीचा सण हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे आणि अशा स्थितीमध्ये तूप दान केल्याने कुंडलीतील सूर्य आणि गुरु बळकट होतात. हे दोन्ही ग्रह जीवनात यश, सुख, समृद्धी आणि सन्मान घेऊन येत असतात.
तसेच ज्योतिषशास्त्रात उडीद हे शनिग्रहाशी संबंधित मानले जाते. मकर संक्रांतीला खिचडी दान करण्याबरोबरच उडदाचे दान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही उडीद डाळ दान करू शकता. असे केल्याने ज्या लोकांना शनीची साडेसाती किंवा ढय्याचा त्रास होत आहे त्यांना त्यातून नक्कीच आराम मिळू शकतो. तसेच आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्याच्या काही वस्तू देखील दान करायच्या आहे. त्यामधील पहिली वस्तू म्हणजे बांगड्या. तर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी सुवासिनींना बांगड्या या भरू शकता, बांगड्या या दान करू शकता. तर तुम्ही अशा प्रकारच्या चौदा डझन बांगड्या देखील दान करू शकता. मग चौदा स्त्रियांना देखील या बांगड्या तुम्ही देऊ शकता. मग बांगड्या देताना कोणत्या द्यायच्या, तर तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या या आवर्जून द्याव्या. मग काचेच्या असतील अशा बांगड्या देखील तुम्ही दान देऊ शकता किंवा जर काचेच्या घेणे शक्य झाले नाही तर कडे मिळतात, ते कडे दान केले तरी पण चालेल. तसेच दुसरी वस्तू आहे ती म्हणजे सिंदूर पेन्सिल. मग तुम्ही सिंदूर पेन्सिल देखील दान करू शकता किंवा सिंदूर देखील दान करू शकता. भरपूर वेळा ॲल्युमिनियम स्टीलचे डबे देखील दान केले जातात, पण नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण एखादा डब्बा दान करत असतो तर तो डब्बा कधीही रिकाम्या हाती तसाच दान करायचा नाही. त्या डब्यामध्ये तुम्ही काहीतरी वस्तू घेऊन मग दान करू शकता. मग तुम्ही त्यामध्ये तिळाचे लाडू ठेवून तो डब्बा दान केला तरी पण चालेल, पण रिकामा डब्बा आपण कधीही दान करायचा नाही. नेहमी भरलेला डब्बा किंवा त्यामध्ये कोणती तरी वस्तू पाहिजे असा डब्बा आपल्याला दान करायचा आहे. मग तुम्ही जर मकर संक्रांतीला वाण देणार असाल तर त्यामध्ये देखील तुम्ही जेव्हा डब्बा देणार असाल त्यामध्ये तुम्ही मकर संक्रांतीचे तिळाचे लाडू आहे ते टाकून मग तो डब्बा देऊ शकता, पण तो डब्बा आपल्याला तसाच दुसऱ्या महिलेला द्यायचा नाही. तसेच आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना साडी देखील देऊ शकता, कारण की साडी दान करणे देखील खूपच शुभ मानले जाते. मग अशा प्रकारच्या चौदा साड्या देखील तुम्ही दान करू शकता. तसेच नारळ दान करणे देखील खूपच शुभ मानले जाते. मग तुम्ही चौदा नारळ देखील दान करू शकता. तसेच सुकलेल्या खोबऱ्याची वाटी देखील आपण दान करू शकता, याचे देखील खूप महत्त्व आहे. मग तुम्ही अशा चौदा वाट्या देखील दान करू शकता. शृंगाराचे जे काही साहित्य आहे, टिकली असो, सिंदूर पेन्सिल असो, नथ असो, नीलपेंट असो, या वस्तू देखील तुम्ही महिलांना दान करू शकता. यामुळे आपले सौभाग्य हे अबाधित राहते, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती ही होत असते. तसेच आपण निरंजन देखील दान करू शकतो. एक दिवा सगळीकडे प्रकाश पसरवत असतो, त्याचप्रमाणे एक निरंजन दान केल्याने देखील आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश हा येत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.